Okay.
नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज ऐकूया भय कादंबरी त्रिकाल सत्य एक गुपित या कादंबरीचा भाग पाचवा. कादंबरीच्या लेखिका आहेत सौ हेमा येनेगुरे. या कादंबरीच्या पाचव्या भागावर आपण जर थेट आला असाल आणि या अगोदरचे चार भाग आपण ऐकले नसतील तर या कथेच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या कादंबरीच्या अगोदरच्या चार भागांचे प्लेलिस्टची लिंक देत आहे. त्या लिंकवरून आपण ते चार भाग अगोदर ऐकावेत म्हणजे तुम्हाला या कथेचा पूर्ण बोध होईल. चॅनलवर प्रथमच आला असाल किंवा या अगोदरही चॅनलवरील कथाकथन आपण ऐकत असाल परंतु चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपणास सादरीकरण तसेच कथाभाग आवडला तर लाईक शेअर करण्यास विसरू नका. आपली प्रत्येक कमेंट माझ्यासाठी मौल्यवान असणार आहे, त्यामुळं कमेंट सेक्शनमध्ये आपली कमेंटही जरूर नोंदवा. सुरुवात करूया कथाभागाला. रंगय्या गुरुजींनी पूजेची तयारी सुरू केली होती. वाड्यात ते तिघे दोन दिवसांपासून उपाशी होते. उजेडाचा सुभाष व बाळावर तेवढा परिणाम होत नसल्यामुळे ते दोघे आता गच्चीवर फिरत होते. त्यांना भक्ष्य आणि रक्त हवे होते. गुरुजींच्या भस्मामुळे खाली पण येता येत नव्हते. ते दरवाजा तोडून सहज बाहेर येऊ शकले असते, पण गुरुजींनी दरवाजाला अभिमंत्रित धागा बांधला होता. तसेच दुर्गादेवीची पत्रामूर्ती दरवाजावर ठोकली होती. त्यामुळे दरवाजाला हात लावला तरी उडून पडत होते. हे करताना गुरुजींचे मात्र एक चुकले. वाड्याच्या मागच्या भागातील जनावरे बाहेर सोडून द्यायची राहिली. त्यामुळे हे सर्वजण मग वाड्यातील गाई, म्हशी, बैल मारून खाऊ लागले. त्यांचे हंबरणे, घाबरून ओरडणे ऐकू यायचे, पण काहीच करू शकत नव्हते. रंगय्या गुरुजी व जगत गुरुजी देवाची माफी मागायचे. शुभदा तर आवाज ऐकूनच कोणते जनावर आज गेले हे ओळखायची. मग धाय मोकलवून रडायची. अधूनमधून वाड्याच्या गच्चीवर बघायची. बाळ तिला सात आठ वर्षांच्या मुलासारखे दिसू लागले होते. गुरुजींनी लवकरच पूजा करायची ठरविली. मग ते जगद्गुरुजींसोबत गावातील घरात जाऊन सगळ्यांना भेटू लागले. ज्यांना आठ दिवसांसाठी गाव सोडून जाणे शक्य आहे त्यांनी लगेच गाव सोडायला सांगितले. बाकीच्यांना मंदिरातील धर्मशाळेत राहायला बोलावले. जे सतत देवदेव करत असतात त्यांना मंदिरातील पूजेला जप करायला बसविले.
ज्यांना जे जमते ते करायला सांगितले. बाकीच्यांना दुर्गा कवच, शक्ती कवच, हनुमान चालिसा, शिवलीलामृत, नागकवच, भगवद्गीता असे अनेक ग्रंथ पठण करायला सांगितले. एक दोन मुस्लिम होते, त्यांना आपल्या रूममध्ये कुराण वाचायला सांगितले. तसेच नमाज अदा करायला सांगितले. शक्यतो लहान मुले व स्त्रिया यांना एकत्र एकाच रूममध्ये बसवून त्यांच्या दारेखिडक्यांना अभिमंत्रित धागा बांधला. तसेच प्रत्येकाच्या हातात व गळ्यात धागा बांधला. मुस्लिम लोकांच्या हातात तावीज बांधली. आज प्रदोष होता. ही रात्र थोडी अवघड असते. गुरुजींनी त्या रात्री पूजा करायला सुरुवात केली. रात्रीच्या निरव शांततेत त्यांचे व गावकऱ्यांचे मंत्र वातावरणात घनगंभीर आवाजात उमटू लागले होते. त्यांच्या आवाजाने तो अभद्र आणि सुभाष व बाळ जोरजोरात ओरडू लागले. तो भयंकर आवाज ऐकून तर रंगय्या स्वामींच्या पण अंगावर सरसरून काटा आला. गावातील लोक मंत्रपठण सोडून रूमकडे पळू लागले. गावकऱ्यांनो, घाबरू नका, ते वाड्याबाहेर येणार नाहीत आणि आलेच तर ते मंदिराकडे येणार नाहीत. मी सर्व भाग अभिमंत्रित केलेला आहे. दुर्गामातेच्या मंदिरात तर चुकूनही पाऊल ठेवणार नाहीत. या गाभाऱ्यात तर येणारच नाहीत. रात्रभर पूजा केल्यावर रंगय्या स्वामी जगद्गुरुजी वाड्याकडे गेले. कशाचे तरी गोळे करून ते वाड्यात फेकू लागले. गच्चीवर फेकू लागले. साध्या पिठाचे गोळे होते, पण आत गंगाजल, भस्म, अभिमंत्रित धागा, कापूर, अगरबत्तीची पावडर, राळे, काळे उडीद, काळे तीळ असे अनेक जिन्नस मिक्स केलेले होते. आत पडताच जणू बॉम्ब पडल्यासारखे ते ओरडत होते. त्यांच्या त्या ओरडण्याने वाडा हादरून चालला होता. गावाबाहेर असलेली जनावरे सैरावैरा पळत होती. आकाशात उडणारे पक्षी कोठे उडावे न कळाल्याने बिथरून तिथेच गोलगोल उडत होते. कित्येकांच्या दावणीत बांधलेली जनावरे दावे तोडून गावाबाहेर पळून गेले. दिवसभर जे चाललं होतं वाड्यात ते अभद्र तळघरात खड्डा खोदत होतं. त्याला लवकरात लवकर पाताळात पोहोचायचं होतं. वर राहिलो तर हा बाबा आपल्याला बंदिस्त करणार हे ते जाणून होतं. सुभाष आणि ते बाळ कोठे जावे न कळाल्याने वाड्यात सैरावैरा पळत होते. पळता पळता जेव्हा तळघराकडे आले तेव्हा त्या अभद्राने बाळाला आत ओढले. बघून सुभाषही आत गेला. थोडा वेळ ते तेथेच बसून राहिले. भुकेने जीव कासावीस झाला होता. बाळ रडत होते. त्यामुळे अभद्रने सुभाषला ठार मारले. जरी त्यात अभद्रचे अंश असले तरीही तो एक मानव होता.
त्याने त्याचे रक्त आधी बाळाला पाजले, नंतर स्वतः पिले. मरताना सुभाषला खरंच वाटलं नव्हतं की आपल्यालाही हे कधी मारतील. आपण तर जारण मारण करून यांच्यासारखे बनलो होतो, पण यांच्यासारखे ताकदवर नाही. त्याचे आश्चर्य व भीतीने डोळे सताड उघडे राहिले होते. बाहेर ध्यानात बसलेल्या गुरुजींना ते दिसलं, पण शुभदाला हे कसं सांगायचं हे त्यांना समजत नव्हतं. सकाळी जेव्हा शुभदा आंघोळ करून आली आणि देवीचे दर्शन घेऊन तिथले कुंकू कपाळावर लावू लागली, तेव्हा गुरुजी म्हणाले, बेटा शुभदा थांब, कपाळावर हे कुंकू लावू नकोस. सुभाष आता या जगात नाही. कालच त्या अभद्राने त्याला खाल्लं.
नाही गुरुजी, हे खरं नाही. अहो, ते एक अमानवी शक्ती बनले होते. मग दुसरी अमानवी शक्ती त्यांना कशी खाऊ शकेल?
बेटा, तो मानव होता, त्यात फक्त एक अमानवी अंश होते. ते त्या अभद्रचे मूल नव्हते. ते अभद्र त्याच्यापेक्षा कित्येक कैक पटीने शक्तिशाली होते. म्हणजे एक विरुद्ध शंभर असे. हे आज ना उद्या होणारच होतं. मी ठरवलं होतं की बाळाला वाचवू शकणार नाही, पण सुभाषला आपल्या ताब्यात घेऊन त्यातील अमानवी अंश नष्ट करावे. पण नियतीला हे मान्यच नसावे, कारण सुभाषने अनेक निष्पाप जीव घेतले ना, म्हणून देवानं ही शिक्षा केली.
गुरुजी, कसे जरी असले तरीही ते माझे पती होते आणि मुलींचे वडील होते. त्यांचा अंतिम संस्कार होणं गरजेचं आहे.
शुभदा रडत होती आणि म्हणत होती. आत्तापर्यंत गावातील लोकांना ही बातमी कळाली होती. सगळे शुभदाजवळ जमा झाले होते. पुढे काय होणार ते पाहू लागले. हो शुभदा, त्याचा अंतिम संस्कार तर करावाच लागणार आहे. त्यासाठी आपल्याला वाड्यात जावं लागेल. सुभाषसोबत तेथे पडलेल्या हाडांचा, सांगाड्यांना व मृतदेहांना आपण जाळले पाहिजे. त्याशिवाय त्यांना मुक्ती मिळणार नाही. त्याचबरोबर तुमचा वाडाही जाळला पाहिजे.
काय वाडा? माझे सासरे परत आल्यावर काय म्हणतील? त्यांना किती मोठा धक्का बसेल. घरदार, मुलगा व नातू सगळे गेले. माझं बाळ पण जळून जाईल ना गुरुजी?
माहीत नाही, पण वाडा जाळणे खूप जरुरीचे आहे, कारण त्या अभद्रने तळघरातून पाताळात जायला मार्ग केला आहे. त्यातून अनेक आत्मे बाहेर आलेले आहेत. त्यांना मुक्ती देण्यासाठी वाडा जाळावाच लागेल.
तसेच तळघरात जाऊन ते विवर म्हणजे मार्गही बंद करावा लागेल. मग त्यात ते अभद्र तुझ्या बाळाला घेऊन जाईल. तुझे बाळ मरणार नाही. तुला आज एक गुपित सांगतो जे त्रिकाल सत्य आहे. त्रिकाल सत्य म्हणजे सकाळी, दुपारी वा रात्री जे सत्य बदलत नाही ते त्रिकाल सत्य. हे जे अभद्र या पृथ्वी तलावर आले आहे हे माझ्या किंवा कोणाच्या सिद्धीने वा पूजेने नष्ट होणारे वा मरणारे नाही. याला एकच उपाय आहे, तो म्हणजे त्याला पाताळात पाठविणे. तुमचे व गावचे नशीब चांगले आहे किंवा या गावात दुर्गेचे मंदिर आहे म्हणून कदाचित ते अभद्र या गावात जास्त वाईट काही करू शकले नाही. दुसरे, तुझ्या नवऱ्याने त्याला वाड्यात वश करून ठेवले होते, ते चांगलं केलं होतं. नाहीतर पूर्ण गावावर किती मोठं संकट आलं होतं ते देवच जाणो. गुरुजी, याला अंतच नाही का? जगद्गुरुजींनी रंगय्या स्वामींना विचारले. आहे ना. हिमालयात एक सिद्ध पुरुष गेले शंभर वर्ष झाले तप करतोय. अनेक सिद्धी त्यांना प्राप्त झालेल्या आहेत. पण तेजोमय वलय एकारी तलंग काया नश्वर सिद्धी त्यांना अजून प्राप्त झाली नाही. त्यासाठी त्यांना किमान अजून पाच दहा वर्ष तरी लागतील. गुरुजी, तोपर्यंत ते जिवंत राहतील ना? हो. हिमालय पर्वताच्या अनेक गुहेत असे हजारो जगलेले सिद्ध पुरुष आहेत, पण ते अशाच व्यक्तींना दिसतात ज्यांना खूप पुण्य कमावलेले आहे. आता पुढे पाहायचे होते रंगय्या स्वामी हे सगळं करण्यात यशस्वी होतील का? रंगय्या स्वामी हे सगळं सांगत होते, पण शुभदा बेचैन झाली होती. तिचे अश्रूच थांबत नव्हते. आठ वर्षांचा संसार तिला आठवू लागला. नऊ महिने पोटात आपण बाळाला कसे वाढविले हे आठवू लागली. किती कडक डोहाळे तिला लागले होते. कधी कधी काही पण विचित्र खावे वाटायचे, तर कधी रात्री आपल्या पोटात बाळच नाही असे वाटायचे. मांसाहार न केलेली मी पण हे बाळ पोटात राहिल्यावर किती मांसाहार केला आपण, आणि तेही चोरून मागच्या गोठ्यात जाऊन तसल्या शेणात बसून खायची. नेहमी स्वच्छ राहणारी ती, पण त्यावेळी अतिशय घाणीत पण फिरली होती. तेव्हा कधी हिला माहीत झाले नव्हते की आपल्या पोटात वाढणारे बाळ अभद्र आहे. कसे जरी असले तरीही ते नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढविले होते. आई पण अनुभवले होते. तेच बाळ जाणार या आठवणीने शुभदाला वाईट वाटत होते.
लोकांना कधी कधी ऐकून कळायचेच नाही की ही काय म्हणते. बाळ गेलं, कधी म्हणते बाळ वाड्यात आहे, कधी म्हणते अभद्र जन्माला आले, तर कधी म्हणते ते साधारण आहे. मग येथे असलेले बाळ कोणाचे व ते कोणते? लोकांनी शेवटी तिला विचारलेच, मालकीनबाई, येथे असताना कोणतं बाळ वाड्यात आहे आणि हे अभद्र आहे काय? अ ते नाही, हे बाळ अभद्र नाही. झाले असे की सुईणीने शुभदाचे बाळंतपण केले. हिला पहिले मूल झाले ते अभद्र जन्माला आले. त्याला पाहून सुईण पळून गेली. पण लगेच पाच मिनिटाने शुभदाने या बाळाला जन्म दिला. रंगय्या स्वामी सगळ्यांना सांगू लागले. तेवढ्यात गंगूबाई म्हणाली, नाही जे गुरुजी, मी तर एकाच लेकराला आंघोळ घालायचे आणि हे दुसरं मूल दिसलं नाही. हो, हे बाळ इथे मंदिरात होतं. याच्या जीवाला धोका होता म्हणून याला इथे आणून ठेवलं होतं. शुभदा येथे येऊन त्याला दूध पाजवून जायची. खूप धावपळ झाली तिची. सगळे लोक शांत झाले, पण गंगूबाई मान्य करत नव्हती. तिला सतत वाटत होतं हे बाळ आपण दुसरीकडे कुठेतरी पाहिलंय, पण वय झाल्यामुळे आठवत नव्हतं. तिला नमाचे बाळंतपण केलेले आठवत नव्हते. सगळे गेल्यावर शुभदाने रंगय्या स्वामींना विचारले, गुरुजी, तुम्ही याच्याबद्दल खोटे का बोललात? हे बघ शुभदा, मी खोटे बोललो नसतो किंवा खोटे सांगितले नसते तर या बाळाची, विधवा नमाची आणि तुझ्या नवऱ्याची, तुझ्या खानदानाची जी बदनामी झाली असती ना, ती आपण थांबवू शकलो नसतो. आता तू हे बाळ तुझं आहे हे सांगू शकशील. तसेच त्याला सुभाषचे नावही लागेल. सासू सासरे पण नातवाला पाहून आनंदी होतील. शुभदा त्या बाळाकडे पाहू लागली. ते बाळ तिच्याकडे पाहून गोड हसलं. तसंही ते बाळ छान गोड गोरे, तिच्या नवऱ्यासारखे सेम दिसायला होते. कोणी संशयही घेतला नसता. तिने पटकन त्याला उचलून घेतले आणि घट्ट कवटाळून पप्पी घेतली. आज तिने या बाळाला पूर्णपणे स्वीकारले होते. आजचा दिवस सरला. रात्र झाली. आज वाड्यावर अनेक काळ्या सावल्या फिरू लागल्या होत्या. रंगय्या स्वामींना याची जाणीव झाली होती. रंगय्या स्वामींनी बाहेर येऊन पाहिलं. त्यांनी एका पात्रात विभूती घेतली. जगद्गुरुजींना बरोबर घेतले आणि गावात निघाले.
गावात जाण्याअगोदर त्यांनी विभूती वाड्याकडे उडविली, मग वाड्याभोवती फेकली. पण गावात सगळ्या घरांभोवती, सगळ्या घरांमध्ये ते विभूती फेकू लागले. विभूती फेकताच अनेक ठिकाणाहून त्यांना किंकाळ्या ऐकू आल्या. गुरुजी, गावात तर कोणी नाही, जनावरे पण मंदिरात आहेत, मग आपण ही विभूती गावात फेकतोय कशामुळे? हां, तर असं की या वाड्यातील विवरातून असंख्य आत्मे बाहेर पडले आहेत. त्यातील एखादा शक्तिशाली आत्मा गावात कोणाच्या घरात शिरून बसला असेल किंवा पूजा झाल्यावर लोक घरी राहायला गेल्यानंतर त्रास दिला तर, किंवा नंतर जाऊन बसू नये म्हणून हे आपण करतोय असेल तर मुक्त होईल, किंवा पूजा करताना एखादा गावात पळून गेला तर तो कोणत्याही घरात शिरू शकणार नाही. हो का? चला. ते दोघे गावात निघाले. खरंच काही आत्मे गावात फिरत होते. आत्मा जिथे असायचा तिथले वातावरण खूप थंड असायचे. रंगय्या स्वामींना ते दिसायचे तर जगद्गुरुजींना अनुभवायचे. सगळं गाव फिरून विभूती भुभूती टाकून झाल्या. नंतर जवळजवळ दहा अकरा आत्मे प्रकाशरूपात मुक्त होऊन वर जाताना दिसत होते. जगद्गुरुजी तर डोळे फाडून पाहत होते. रंगय्या स्वामींना बाकी लोकांना मात्र दारे खिडक्या लावून रूममध्येच बसायला सांगितले होते. पूजा करणाऱ्यांना ते येईपर्यंत मंदिराचा भाग सोडून कोठेही जायचं नाही असे सांगितले होते. सर्व आटोपून ते परत आले तेव्हा रात्रीचा एक वाजला होता. रंगय्या स्वामी रात्रभर पूजा व जप करत राहायचे. सकाळी चार पाच तास झोप झाल्यानंतर परत दिवसभर पूजा करायचे. शुभदा पण आपलं बाळाचं सर्व आटोपून गजानन महाराज पोथी व दत्तचरित्र वाचायची. नंतर ओम नमः शिवायचा जप करायची. नंतर मार्तंड पुराण वाचायची, हनुमान चालिसा वाचायची. दिवसभर काही ना काही करत राहायची. तिला माहेरी पण जाता येत नव्हते. बाहेरचे कोणी घाबरून गावात येत नव्हते. पाच हजार लोकसंख्या असलेलं गाव चारशे पाचशेवर आलं होतं. रंगय्या स्वामींच्या लक्षात आले की या अभद्रला ते एकटे रोखू शकणार नाहीत. त्यांनी मग विख्यात तंत्र अजायमितीतील शक्तीवर अभ्यास केलेले व अमानवी गूढ शोधलेले भास्करबुवा पंडित यांना बोलावून घेतलं.
यांनी जेव्हा आपल्या यंत्रावर या शक्तीचा शोध घेऊ पाहिला तेव्हा शेकडो आत्मे असल्याचा संकेत आणि काही तर भयंकर शक्ती असल्याचा संकेत देत होते. Oh my God, it's horrible. Swamiji, हे काय आहे? येथे पाताळाचा दरवाजा आहे की काय? सगळं अमानवी सगळं इकडेच आलेले दिसतात. आणि हे वेगळं काय आहे? हो, तुम्ही बरोबर ओळखलत आहे, पण तेथे पाताळाचा दरवाजा नाही. येथे एक अभद्र शक्ती आली आहे. ते काय आहे हे कळालं नाही, पण अतिशय शक्तिशाली आहे. त्याने वाड्यातून पाताळात जाण्यासाठी विवर खोदलेले आहे. त्यातूनच हे आत्मे आलेले आहेत. पण हे अभद्र तेथून आलेले नाही. म्हणजे पाताळाचा दरवाजा अजून कोठेतरी आहे. ते अगोदर आपण बंद करू. आतापर्यंत त्याने काही भयंकर केलेले नाही, पण गावातील अनेक लोकांचा व पशूंचा बळी घेतला आहे. त्यांचे सांगाडे वाड्यातच पडून आहेत. मी विचार करतोय परवा प्रदोष आहे, त्या दिवशी मी या सर्वाचा बिमोड करावा. ते दिवसाचं का करावं लागेल. दिवसा त्या आत्मा कार्यरत नसतात. तेव्हा तुम्ही मशीनमध्ये त्यांना पकडा, मी त्यांना मुक्ती देतो. जेव्हा पूजा सुरू करू तेव्हा जेवढे सापडतील तेवढे सापडतील, बाकीचे पाताळात पळून जातील. ते गेले की मी पाताळाचं द्वार बंद करेन आणि मग कायमचा बंदोबस्त होईल. गाव संकटमुक्त होईल. बर बर, ठीक आहे. तोपर्यंत जेवढे मिळतील तेवढ्यांना मुक्ती देऊ. नाही, वाड्याचा दरवाजा आत्ताच बंद करावा लागेल, कारण ते अभद्र बाहेर येऊ शकेल आणि तो वाड्याचा दरवाजा आपण सध्या उघडूही शकत नाही. प्रदोष या दिवशी ते जास्त कार्यरत होतं, तेव्हा त्याची व इतरांची हालचाल लवकर टिपू शकू. क्रमशः रंगय्या स्वामी आणि भास्कर बुवा हे दोघं हे सर्व करण्यात यशस्वी होतील का? ऐकूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, देवाचा धावा करत राहा, कारण सर्वस्वी सर्वशक्तिमान देवच आपल्याला वेगवेगळ्या संकटातून वाचवू शकतो. So take care, bye, thank you very much. धन्यवाद.